कमिटीसाठी मला 200 रुपये दिलेले आहेत आणि कुस्तीला 1000 रुपये दिलेले आहेत. एकदा बजरंग बलीचा जयघोष करा. 4 सुरू झाले, 7 वाजलेले आहेत. कुस्ती मोठी आहे. उद्याच्या काळात सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व हे दोघे करतील. बोलो बजरंग बली की. मोठ्यानं आवाज आला पाहिजे, मोठ्यानं. बोलो बजरंग बली की, माता की. शबास. अवघ दुमदुमलं सोनका, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा.
एक महाराष्ट्राची मुलुख मैदान अरुण सर यांचा सोनके ग्रामस्थातर्फे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर पैलवान धनाजीराव यांच्या हस्ते अभिसत्कार झालेला आहे.
शबाश. या दोघांच्या रक्तात थांबलेलं आहे दादा. कुस्ती निकालीच होते. मी धनाजी मदने बोलतोय, रोज याच बाजारात आहे. सौरभ तांबे यांना आव्हान स्वीकारलंय. श्रीनाथ गोलचं पोस्टरवरची कुस्ती घ्यायची म्हणजे तर सहजासहजी भेटली नसती, पण खंडोबाच्या आशीर्वादाने ही कुस्ती आपल्याला बघायला मिळते. चला पुढीला कुस्तीचा आगार. शबाश शबाश शबाश. सामुखचा निळ्या पिलीव जवळचा पैलवान सौरभ. सोनक्यामध्ये चुरशीच्या कुस्त्या लागतात म्हणून गर्दी एवढी होते. किती कुस्त्या झाल्या दादा? भरपूर कुस्त्या झाल्या. कुणाची कुस्ती राहिली नाही, सर्वांचं समाधान तुम्ही केलेलं आहे. चुकून राहिले असेल तर मधुदादा माफी मागतात. सचिन लवटे पैलवान, खेळायचे का कुस्ती? तुमच्यासाठी आताही संधी आहे. सचिन लवटे आलेला आहे, त्यांचं स्वागत आहे. या गावात अनेक वर्षे कुस्ती लागलेला आहे. आवर्जून चांगल्या पैलवानला पसंती देणारं गाव आहे. बाण काढा जसा अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसतो तसा समोरचा दिसला पाहिजे. रिस्क घेऊन कुस्ती करा. एक हमालाचा पोरगा एक देशभर का गाजला? मंगळवेढ्याचा महेंद्र गायकवाड का गाजला? अर्धा गदा मिळवली. अनेक जण आज ज्वेलर्सचे मालक आहेत, हरे ज्वेलर्सचे मालक आहेत, हरेकृष्ण ज्वेलर्सचे मालक आहेत. तोळ्याला झाले 80,000, जीएसटी सगळं जाते 82,000ला. हा, मी नेली तुमच्यातून. श्रीनाथ गोरे समाधान अभंगराव असं पटा 1000 रुपये.
श्रीनाथ गोरे विजयी झाला, पंढरपूर वाकडी.